बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. थकीत कर्जापोटी बँकेकडून होणारी जप्तीची कारवाई तात्पुरती टाळण्यासाठी 1,70,000 रुपयांची लाच स्वीकारताना इचलकरंजीतील इंडियन बँकेचा कायदा सल्लागार ॲडव्होकेट विजय पाटणकर याला पुण्याच्या सीबीआय लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मंगळवारी रात्री अटक केली. न्यायालयानं पाटणकरला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. थेट सीबीआयच्या पथकानं इचलकरंजीत येऊन कारवाई केल्यानं ही घटना प्रचंड चर्चेत आली. एका व्यक्तीनं इंडियन बँकेच्या Kolhapur शाखेतून 5 कोटी 50 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. हे कर्ज थकबाकीत गेल्यानं बँकेकडून त्यांना घरावर जप्तीच्या कारवाईची नोटीस पाठवली होती. परंतु घरात शुभकार्य असल्यानं जप्तीची कारवाई तात्पुरतं पुढं ढकलावी अशी विनंती त्या व्यक्तीनं बँकेचे कायदा सल्लागार ॲडव्होकेट विजय पाटणकर यांच्याकडे केली होती. जप्तीची कारवाई पुढे ढकलण्यासाठी ॲडव्होकेट पाटणकर यानं कर्जदाराकडे 2.5 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 1,80,000 रुपये देण्याचं निश्चित झालं. याबाबत त्या कर्जदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार केली. दरम्यान राष्ट्रीयकृत बँकेच्या कायदा सल्लागाराच्या विरोधात तक्रार आल्यानं त्याची माहिती पुणे इथल्या सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवण्यात आलं. या तक्रारीची पडताळणी करून इचलकरंजीतील BSNL कार्यालय परिसरात असलेल्या ॲडव्होकेट विजय पाटणकर यांच्या कार्यालयात सापळा रचण्यात आला. त्यानुसार 1,70,000ची लाच स्वीकारताना ॲडव्होकेट पाटणकरला रंगेहात पकडण्यात आलं. आज ॲडव्होकेट पाटणकरला न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी सीबीआयचे विशेष सरकारी वकील विद्याधर सरदेसाई आणि संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट महबूब बांडदार यांनी युक्तिवाद केला. दोन्हीकडील युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयानं ॲडव्होकेट पाटणकर याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. पुढील तपास सीबीआयकडून केला जाणार आहे. दरम्यान थेट सीबीआयकडून एका वकिलावर लाचेची कारवाई झाल्यानं हा विषय इचलकरंजीत चर्चेचा बनला.